Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे अपघात प्रकरणी ससून रुग्णालयाच्या दोन डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी दोन डॉक्टर आणि एक वॉर्ड बॉयला अटकही झाली. त्यानंतर रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर विनायक काळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
ससून हे सरकारी रुग्णालय आहे, अतिशय महत्त्वाचं सरकारी रुग्णालय आहे. केवळ पश्चिम महाराष्ट्र नाही तर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र इथून हे रुग्ण सगळे या रुग्णालयाकडे येत असतात, ससूनकडे येत असतात आणि इथं ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने दिली जाते, म्हणूनच या इतक्या म्हणजे अर्धा महाराष्ट्र जो आहे तो पुण्याला येतो. तर अशा ह्या नावाजलेलं जे रुग्णालय आहे याच्यामध्ये ज्या दोन लोकांना आता अलीकडे अरिष्ट झाले ते अतिशय म्हणजे दुर्दैवी बाब आहे. असं व्हायला नाही पाहिजे, कारण जे काम करण्यासाठी आपण येतो येतो तेच काम केलं पाहिजे. ज्या कामाचा पगार मिळतो तेच काम आपण केलं पाहिजे, उलटं सुलटं कामं केली नाही पाहिजे. त्यामुळं ते तसं संस्थेच्या दृष्टीने वाईट आहे.
डीन म्हणून यावर तुम्ही काही स्वतंत्रपणे कारवाई करणार आहात का तुमच्या अधिकार क्षेत्रात?
हां, आता माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये साधारणतः वर्ग चार कर्मचारी जो आहे तो माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे. बाकी वर्ग दोन असतील किंवा वर्ग एक अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याचा अधिकार हा माझा नाही, तर माझ्या वरिष्ठ कार्यालयाचा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.